गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातोड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे.
Mi Manacha RAJA.
बॅकग्राऊंडला कुणाचा आवाज आहे तुम्ही ओळखलंच असेल नक्कीच, दक्ष. तर चला मंडळी, सर्वप्रथम आता आधी काही न बोलता आज मस्तपैकी नाश्ता करू, छान छान मस्तपैकी खाऊ खाऊ.
मग मग आम्हाला गप्पा द्यायला जाऊ.
काय हेच आपलं चपात्या उरल्या की आपण दुधात मस्तपैकी अशा तुकडे करतो त्याचे आणि मस्तपैकी साखर टाकून दुधात मस्त त्याचं असं काय करतात ते तुमच्याकडे काय म्हणतात त्याला सांगा जरा कमेंट करून.
वाटप करतो आम्ही दुधात.
मला तर असं खूप आवडतं खायला आणि नंतर गरम करायचं.
अहो बाबा, आपण आपण बा- वाटप बनवतो, दूध वाटप.
कोण कोण अशी रेसिपी करतो सांगा बरं.
काय काय दूध वाटप.
मंडळी आता जेवायला बसलोय, ऑफिसचं काम उरकून आता असं जेवायला बसलोय. या मंडळी जेवायला. आपल्याकडे काय डाळ भातच आहे, डाळ भात आहे, मेथीची भाजी आहे. आता उद्या उद्या आपला शेवटचा गुरुवार, म्हणजे शेवटचा गुरुवार म्हणजे संपला आता जवळजवळ. उद्या तर काय पूजा नाही मांडणार आहे. तर चला म्हणजे आता डाळ भात खाऊया. आता परवापासून मात्र <laughs> नॉनव्हेज चालू होईल.
होय होय,
दक्ष दक्षने ड्रॉइंग काढ ड्रॉइंग काढले बघा कुठल्या कुठल्या, हां दक्षने बघा कुठल्या कुठल्या ॲपमधनं जाऊन ड्रॉइंग काढले बघा.
उलटा काढा ना फोन.
अरे वा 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 वा, छान.
अभी तो रुको, और कुछ बाकी है.
हां अभी तर रुको. अरे बापरे,
होय, माझा व्हिडिओ काढा ना, मी ड्रॉइंग बनवता.
नंतर काढतो. हा कसा गेला आजचा दिवस? मजेत ना? तुमचा कसा गेला? आमचाही मजेत चाललाय म्हणा, छान चाललंय. ॲक्च्युली बाहेरचं काही शूट नाही करायला भेटत आहे मंडळी, काय करणार, बाहेर कुठे गेलो नाही. आता जसं आपलं
आता डायरेक्ट बावीस
आता डायरेक्ट आपण जत्रेलाच जाणार आहोत म्हणा.
एकवीस तारखेला आम्ही खेडवरून डायरेक्ट महाबळेश्वर.
चालेल, दक्ष आपले प्लॅन्स रिव्हील करतोय तुमच्यासमोर आधीच. <laughs> म्हणजे दुसरे पण काय काय प्लॅन आहेत ॲक्च्युली समीक्षाने आम्ही काहीतरी ठरवलं आहे, पण ते बघू आता कधी, आता समीक्षावर डिपेंड आहे ते. नाही <laughs> समीक्षावर नाही, नवीन प्लॅन नाही करायचे काय. तर चला मंडळी, आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो आणि पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.
शिवरात्री शिवरात्री
पुन्हा भेटू उद्या सकाळी.
शिवरात्री शिवरात्री शिवरात्री.
हां तर चला मंडळी, bye bye,
I can take टुकू टुकू. I can take. Bye bye. Subscribe करा, तुम्ही करत नाही. पटकन सतरा सबस्क्रायबर वाढले, आताच पंचवीस वीस असे सबस्क्रायबर वाढले एका minute.
good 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 good. चलो till then, bye bye, see you.
I can take.